तू बनवतो तेव्हा सेम टू सेम आहे, काय वेगळा नाही.
मग मी पण टाकू का आता शुक्रवारी?
तर आमची आलेली आहे काय कोलबी. कोलबी.
ते हॉटेलपेक्षा वेगळं काहीतरी.
चिकनपेक्षा मला कधी पण मच्छी खायला खूप आवडते. तुमचं पण तसंच आहे का? या माहीम फूड प्लाझामध्ये नक्की कोणत्या कोणत्या प्रकारच्या आणि कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला fish बघायला मिळते, चला बघूया.
माहीम मायकल चर्चवरून बँड्राला जाताना माहीम कोस्टल पोलीसचे ग्राउंड लागते. त्या ग्राउंडमध्ये आपल्याला आपली गाडी घेऊन जायची आहे. ग्राउंडमध्ये गाडी पार्किंग करून तिथूनच seafood प्लाझाला एक रस्ता जातो. त्या रस्त्याने सरळ पुढे चालत आल्यावर बीचवरच हे सगळे seafood प्लाझाचे स्टॉल आपल्याला बघायला मिळतात.
काय काय यांच्याकडे?
पापलेट फ्राय आहे, स्टफ पापलेट आहे.
हा स्टफ पापलेट आहे, ही सुरमई.
हो सर, स्टफ आहे. सुरमई फ्राय आहे, करंदी वडे आहेत, बोंबील फ्राय आहे.
करंदी म्हणजे कोलबी ना, छोटे ते आम्ही.
करंदी हा कोलबीचे छोटे. हां, आणि हे बोंबील फ्राय आहे, हे चवला वडे आहेत, कोलबी फ्राय आहे आणि मोठी सुरमई फ्राय.
मोठे सुरमई खूप मोठी आहे. काय खाणार मग तू? कसं आहे हे स्टफ पापलेट? कसं आहे?
800ला हा आणि हा 700ला.
हा 800ला आणि हा 700ला. आणि हे
ही 500ला 15 पीस आहेत.
15 पीस. आणि हे
हे 200ला 6 पीस आहेत.
हे काय बोला तुम्ही?
करंदी वडे आणि हे जवला वडे.
आणि हे जवळ. मग काय घेऊया आपण? हे घेऊया पहिलं. हे द्या ना एक.
गरम करून खाणार आहेत.
हा गरम करा. हा खाणार आहे. बुधवार आहे तरी पण गर्दी बघा केवढी आहे. हे काय आहे?
हे माकले आहेत भरीचे स्टफ.
अच्छा, बघू हात लावून.
हा बघा ना.
गुगल पे आहे का? आहे ना, गुगल पे पण आहे, टेन्शन नाही. किती दिवस किती वेळ असतं ते? बुधवार
बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार
रविवार. पण 12 वाजेपर्यंत असते का तेवढी गर्दी?
12 वाजेपर्यंत आम्ही असतो.
आज बुधवारी एवढी पण असते, बाकीच्या दिवशी पण?
हो, म्हणजे आमचं फिनिश होईपर्यंत आम्ही थांबतो, म्हणजे कस्टमर असेपर्यंत थांबतो.
थांब.
आहे टेबल रिकामी आहे.
हा बघूया.
गर्दीचे वडे.
हे पॉप लॉलीपॉप कसले आहेत?
हा चिकनचे.
चिकनचेच आहेत का? मला वाटलं मच्छी विच्छीचे असते.
बिर्याणी आहे, परत बिर्याणी
हे कसं आहे?
500ला 6 येणार.
500 रुपयाला 6 पीस.
6 येणार. हे बोंबीलचं आहे आणि कर्दीचं आहे.
कर्दी.
हा.
हा, बोंबील भजी.
बोंबील भजी.
कधीपासून सुरू झालं ताई तरी हे?
हे 2 महिने जास्त झाले.
2 महिन्यापेक्षा जास्त झालं. मग आहे का लोकांची?
हो हो हो.
आता मला तर दिसतच आहे, खूप आहे गर्दी आहे.
फक्त चारच वार आहे.
हा, म्हणजे बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
पण जास्त गर्दी शनिवार रविवारी असेल, खूपच असेल.
हो हो हो, खूप असते.
चांगलं आहे पण ना. आम्हाला एक प्रॉन्स बिर्याणी द्या.
हा,
कशी आहे ती प्रॉन्स बिर्याणी?
200 रुपये भाऊ.
द्या. आणि मच्छी ताई एकदम फ्रेश असते का?
हा, फ्रेश असते भाऊ.
म्हणजे काय म्हणजे जुनं?
स्वतः आम्ही जातात मार्केटला जाताना मार्केटवरून आणतात.
हा काय? आणि हे बचत गटाचं आहे का? सगळे बचत गट आहेत?
हा, बचत, हो बचत, हो हो बचत.
सगळे बचत गटात आहेत. किती स्टॉल आहेत टोटल?
आमचे नाही ना करून तरी 10 आहे, 10 आहे.
10 स्टॉल आहेत टोटल ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या बचत गटाचे.
10 स्टॉल. हो.
चांगलं आहे. काकी घेऊन चालले आपल्याला प्रॉन्स बिर्याणी. हे गेले प्रॉन्स बिर्याणी. प्रॉन्स बिर्याणी खा.
कर्दीच्या वड्या.
हा, कर्दीच्या वड्या आहेत, बरोबर. कशी आहे?
छान आहे, छान आहे. पण जरा आंबट पाहिजे. आहे छान. एक नवीन प्रकार बघायला भेटला.
यामध्ये पीठ जास्त आहे पण कर्दी कमी वाटते.
भजी त्याचीच होणार.
दादा टेस्ट करतोय.
थांब, आपण टेस्ट करूया. कर्दीची जी टेस्ट असते ती आहे, पण पीठ जरा जास्त लागतं असं वाटतं मला. तुमच्या आता समीने हॉटेल मॅनेजमेंट केलंय. समी आता काय सांगते बघूया. द्या. हा समी.
त्याच्यावरती थोडासा चाट मसाला हवा होता, मग आणखीन टेस्ट आली असती.
अच्छा अच्छा अच्छा. तर आता आम्ही आता मागवलंय ही जवला आणि भाकरी
आणि थोडासा सलाड पण आहे.
आणि थोडासा सलाड दिला त्यांनी. आता हे 100 रुपये बघा, हे एक बाउल 100 रुपये आणि 30 रुपये एक भाकरी अशी आहे.
रिझनेबल आहे.
एवढं होतं, दोन दोन हे होते. बायकोने लगेच दिले पण नवऱ्याला. बघा तिकडे दोघं जण खायला लागले मस्त.
काय घे.
ये हर्षद, भाकरी घे.
तर आता हे जवला टेस्ट करूया. तिने दिलेला जवला कसा आहे.
अजून एक भाकरी घ्या आदित्य.
तू बनवतो तसा सेम टू सेम आहे, काय वेगळा नाही.
तुम्ही पण टाकू आता शुक्रवारी.
खरं सांगायचं झालं तर मी खूप साऱ्या हॉटेलमध्ये मच्छी म्हणजे मच्छी वगैरे खायला आवडते मला. आम्ही खूप साऱ्या हॉटेलमध्ये जातो, पण मला घरी जेवढी चांगली मच्छी आई माझी बनवते ना, तेवढी मच्छी मला कुठे हॉटेलमध्ये आतापर्यंत लागली नाही.
भाकरी द्या एका आणि एक प्लेट द्या. एक प्लेट द्या एक.
इथे बघूया लागते का.
सेम आई बनवते तसं आहे. आई, तुमचं काय मत आहे?
मी पण आता इथे टाकणार आहे स्टॉल.
पप्पा, तुमचं काय मत आहे?
पप्पा खाण्यात बिझी आहेत.
पप्पा.
छान आहे, छान.
पप्पा बोलतात मला खाऊ द्या बरं, नंतर माझं मत सांग.
नाही, हे कसं आहे माहिती आहे का?
आणि नवऱ्याची बायको, तुमचं काय मत आहे, कशी आहे नवी नवरी, कसं आहे?
नवीन नवरी, नवीन नवरी.
छान आहे. आपण घरी बनवतो तशीच टेस्ट.
कर्दी भाजी झाली, जवला झाला, आता आले प्रॉन्स बिर्याणी. 200 रुपये प्लेट आहे प्रॉन्स बिर्याणीची. तर टेस्ट करून बघूया.
प्रॉन्स केवढ्या मोठ्या आहेत त्यातलं ते दाखव.
एवढे मोठे मोठे प्रॉन्स आहेत, म्हणजे आपण नॉर्मल घ्यायला गेलो की टायगर प्रॉन्स जे बोलतो ना, ते प्रॉन्स आहेत.
मस्त टेस्ट, म्हणजे एकदम स्पायसी पण नाही आणि एकदम अशी ब्लेंड पण नाही, व्यवस्थित टेस्ट आहे. आता बाकी त्यांना बघू दे.
थोडी स्पायसी पाहिजे.
जे इकडचे स्टॉलचे त्यांनी इथे आता हे इंस्टाग्रामचं हँडल आहे ना, रील्स वगैरे टाकत असता का इकडच्या?
इंस्टाग्रामचा हँडल आहे. रील्स वगैरे टाकताय, आता नवीनच चालू केलं आहे.
अच्छा, नवीनच चालू केलं, फॉलो करा बघा यांना. चांगलं आहे पण टेस्ट चांगली आहे.
मेन्शन करून
चांगले.
हो, डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्यांचा पेज मेन्शन करूया.
Thank you. हा.
पण माझा पण पेज ferfatka नावाचा आहे, तो पण तुम्ही फॉलो करा.
फॉलो करा.
त्याच्यावर मस्त मस्त रील मी टाकत असतो.
सांगायला पाहिजे ना त्यांना, सांगायला पाहिजे ना त्यांना.
कुठे समजलं तुम्हाला हे चालू झालं असं?
मी ऍक्च्युली रील्सवर समजलो. आम्ही पण इथे खार दांड्यालाच राहतो.
रील्सवर समजलं. अच्छा, रील्सवर समजलं, मग तुम्ही आज आले बघायला.
नाही, आम्ही थर्ड या फोर्थ टाइम आलेलो आहे.
अच्छा, तिसरी चौथी वेळ आहे का? अच्छा, मग ते सगळ्यामध्ये सगळ्यात आवडतीचं डिश कोणती आतापर्यंत झाली याची?
नाही, ते आम्ही सगळेच खाल्लेले, त्यामुळे सगळेच आवडले.
नाही पण म्हणजे स्टफ पापलेट असं काय असं एक?
पर्टिक्युलर असं काय नाही, हिला I think
माझं फेवरेट बोंबीलचं कटलेट.
बोंबीलचं कटलेट. अच्छा, तुमचं?
मला सगळेच आवडतं, असं काय प्रॉब्लेम सगळं.
सगळंच आवडतं, असं काय प्रॉब्लेम नाही. छान आहे बघा, मस्त एकदम एन्जॉय करतात तिघ जण. चांगलं आहे, चांगलं आहे.
Thank you.
बरं, हे कसं आहे प्लेट?
तो 150 रुपये.
हे काय बोलला तुम्ही?
हे मुशीचा किमा आहे.
मुशीचा खिमा ना, तो एक द्या मला.
चालेल.
मग कसं वाटलं तुला एकंदरीत? म्हणजे जातेस जायला
महिन्यातून एकदा कधीतरी असं वेगळं, हॉटेलपेक्षा वेगळं काहीतरी जरा.
असं समोर हॉट समुद्रासमोर असं बसून. आता आपण काय काय मागवलं माहितीये? प्रॉन्स मागवलेत आणि ते हे काय ते हिरव्यावाला ते
मोरी मुशी मुशी.
मोहरी नाही, मुशीचा काहीतरी त्याचा ठेचा टाईप होता आयटम, ते मागवलंय. त्याच्यावर एक भाकरी मागवे, सगळ्यांनी मिळून खाऊया. मुशीचा खिमा आणि प्रॉन्स. कसं वाटलं? ते चांगलंच आहे, मस्त आहे. कोलबी चांगलीच आहे आणि हे सुद्धा मस्त आहे खिमा.
हा.
हे खाल्लंस का तू समी? खाऊन बघ, कधी खाल्लेस का मुशी?
हा, मुशी मला आवडते.
हा, मग खाऊन बघ.
फ्राय मुशी. नाही, फ्राय मुशी पण चांगली.
हा, मस्त आहे ना?
मस्त आहे.
ठेचा ठेचा टाईप आहे ते.
इथे येऊन हे ट्राय करा.
हे काय आहे? हे खेकडे आहेत फ्राय, नरम असतात का? डायरेक्ट खायचे असं? कसे ते प्लेट? किती किती पीस आहे त्याच्यात? ते गरम करून देणार का? आणि हे कसं आहे?
500.
हा, कोलबी तंदुरी.
छोटे होते, छोटे संपले.
आणि हे काय आहे? हे कुठचा मासा आहे?
होते. हा रावस मासा.
रावस. आणि हे छोट्या कोलबी आहेत ना? आणि हे काय?
हे माकली आहे.
माख, ते स्टफवाला टाईप.
हा, स्टफ.
मस्त आहे ते. हे कसे आहे ही शीख एक?
एक शीख, दोन शीख ते 500ला.
दोन शीख म्हणजे 8 पीस.
हा, आणि असले येतात छोटेवाले, ते बघा तसे, ते 300ला.
हां, ते 300ला.
रावस पण 300ला. पण हे संपले आहेत ते, हे दुसऱ्याचे आहेत.
300ला किती? नाही नाही, मला पाहिजे इथं 16.
16 पीस येतात, 16 पीस येतात.
300 रुपयाला 16 पीस. इथून सुरुवात केलं तेव्हा पहिलाच स्टॉप आहे, पण गर्दी होती म्हणून आम्ही पुढे गेलो. ठीक आहे, असो, नेक्स्ट टाइम येईन तेव्हा खाऊ आपण.
काय घ्या घ्या घ्या.
हे डायरेक्ट असंच खायचं, भाकरी नको याच्याबरोबर काय?
कशाला हे याचं ते हे नको नको, भाकरी नको, भाकरी कशाला पाहिजे, असंच खायचं हे.
असंच का?
माझ्या आईने खाल्लं पण आमच्या.
मग हे बघ, छान आहे, छान.
कसं आहे ग? हा खेकडे.
वेगळं वेगळं काहीतरी. हा,
हा म्हणजे असं काहीतरी खाण्यात जास्त इंटरेस्ट आहे.
खायलाच पाहिजे. हा,
डायरेक्ट खेकडा खायचा आहे,
डायरेक्ट खेकडा.
डायरेक्ट खेकडा.
कुरकुरीत लागतोय.
हे बघा, एक मिनिट हा, पकड जरा.
त्याच्याबरोबर काय चटणी बिटणी नाही देत.
थांबा, आलो.
एक मिनिट.
हे बघा.
तेलकट जाम केलं त्यांनी. त्या बाजूच्या समोरच्या खडकातले जायचे.
मस्त आहे. आणि द्या ना चटणी ना.
छान आहे. वेगळा
हा काहीतरी वेगळा आयटम आहे.
त्याने तेल टाकायला पण नाही पाहिजे.
वेगळा प्रकार.
थोडंसं नाही टाकायला
खाणारे खातात, व्हिडिओ काढणारे व्हिडिओ काढतात. हा हे पण डिश ट्राय करा ना, मस्त आहे, वेगळं आहे जरा.
कुठे
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. खेकडा फ्राय ही वेगळी recipe, नवीन recipe.
का ना
अजून सांगा आम्हाला.
असं का
मस्त आहे, नक्की ट्राय करा.
वेगळी डिश काहीतरी नेहमीपेक्षा.
इथे येऊन नक्की ट्राय करा.
आणि हे वेगळे खेकडे आहेत.
हा वेगळे खेकडे आहेत असे, म्हणजे कडक कडक नाही, एकदम नरम नरम आहेत.
कडक नाही, सॉफ्ट आहे.
एकदम आरामात सगळा पूर्ण खेकडा साफ करून ठेवलाय त्याने,
हे बघा, तुम्ही बघू शकता,
थांब, दाखव दाखव, बघू शकता बोलला आणि लांब केलास.
मारलेला आहे.
जरा मस्त वाटतंय खायला, छान आहे.
असं सॉफ्ट आहे एकदम.
ही बघा आमची ही खाते मंकी मॅन. तर प्रॉन्स येतात, प्रॉन्स खाना ना. चला आता आमची आलेली आहे काय कोलबी.
कोलबी. कोळंबी कोळीवाडा, काय नाव काय?
हा
mahim koliwada.
<laughs> mahim कोळीवाड्याचा कोलबी कोळीवाडा. चला उचला लॉलीपॉप. लॉलीपॉप सारखे स्टिक वाटते.
घे रे घे घे, मस्त आहे बघ, केवढी मस्त आहे, छान.
घ्या घ्या घ्या, एक एक पटकन.
घ्या.
Mahim Koliwada sea food plaza जेवढा जमेल त्या पद्धतीने आम्ही एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. तुम्ही सुद्धा या, एक्सप्लोअर करा, एकदा एक्सपिरियन्स घ्या. वेगवेगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला इथे खायला मिळेल. जसं की मला सगळ्यात जास्त वेगळं वाटलं तर ते खेकडे, म्हणजे लॉलीपॉपसारखे ते असे खेकडे होते, कोळीवाडा टाईपमध्ये बनवले होते आणि एकदम सॉफ्ट होते खेकडे, त्यामुळे खूप मस्त वाटले खायलासुद्धा आणि टेस्ट पण खूप भारी होती. तर ती नक्कीच ट्राय करा. त्याच्यानंतर ते मुशीचं ठेचा, ते सुद्धा भाकरीबरोबर खूप सुंदर लागेल, ते सुद्धा ट्राय करा. आणि मला जसं समजलं, यूट्यूबवर व्हिडिओ बघितला मी आणि मला समजलं की इथे असं काहीतरी आगळं वेगळं चालू झालं आहे. तसं मी माझ्या घरातल्यांना सगळ्यांना घेऊन इथे आलो. मला थोडं लेट झालं, त्यामुळे जास्त असे मला गोष्टी खायला नाही मिळाल्या. तुम्ही येत असाल तर लवकर या, म्हणजे 7 ते 12 असा टाईम आहे, पण 8, 8:30च्या दरम्यान तुम्ही या, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित खायला मिळतील आणि संपणार नाहीत. महत्त्वाच्या मुद्दे, आता मी गेलो तेव्हा काही काही गोष्टी संपल्या होत्या, पण जेवढ्या भेटल्या तेवढ्या मी कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा चॅनलला आणि नवीन असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. येणाऱ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतील. मला तर fish खूप आवडतात. बाकी तुम्हाला काय आवडतं, चिकन की fish, कमेंट करून नक्की सांगा. चला, बाय बाय.